शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं रहिवासी वस्तीच्या मध्यभागी पोल्ट्री फार्म आहे. त्यामुळे या परिसरात प्रदूषण होत असून ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे मध्यवस्तीतील पोल्ट्री फार्म बंद करावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या निर्मला पाटील यांनी केली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथल्या मगदूम मळा, चौगुले मळा आणि महावीर कॉलनी परिसरात भर वस्तीत पोल्ट्री फार्म आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. शिवाय घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. इथल्या रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. कोंबड्यांची पिसं घरात येत आहेत, त्याशिवाय डास आणि माशांचा उपद्रव वाढलाय. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनानं भर वस्तीतील पोल्ट्री फार्म बंद करावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या निर्मला पाटील आणि प्रमोद कन्ने यांनी केली आहे.
ग्रामपंचायत, पंचायत समिती, तहसीलदार, प्रांत कुणीही आमची दखल घेतली नाही. आम्हाला माशांचा इतका त्रास व्हायला लागला आहे. आम्ही लहान मुलांना सुद्धा, आमच्या मुलींची डिलिव्हरीसुद्धा आम्ही लोकांच्या घरी केलो. आम्ही आता दहा वर्षात जेवायला बसताना ताटात माशा पडतात, अन्न सगळं नेऊ नेऊन विहिरीत टाकायची आमच्यावर वेळ आलेली आहे. ग्रामपंचायतीला वारंवार तक्रार करून त्यांनी काहीतरी असं उडवाउडवीची उत्तरं देतात आणि हे प्रकरण तिथल्या तिथं दडपून टाकतात. आत्ता जर पोल्ट्री फार्म नाही निघालं तरी आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत.
सदर पोल्ट्री फार्म बेकायदेशीर असल्यामुळं ग्रामपंचायती कुठलीही कारवाई करत नाही. लोकवस्तीपासून अगदी पन्नास मीटरसुद्धा नाही इतक्या अंतरावरती पोल्ट्री फार्म चालू आहे आणि ग्रामपंचायतीची कोणती याच्यावरती हरकत नाही. सदर ग्रा पोल्ट्री फार्म जर लवकरात लवकर नाही हलवण्यात आला तर आम्ही तहसीलदार ऑफिसला अ, आमरण उपोषण करण्यासाठी त्याला ग्राम तहसीलदार ऑफिस जा जबाबदार राहील.
आपल्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय. यावेळी मनोज चौगुले, धीरज मगदूम, सूरज चौगुले, सौरभ भंडारे, सतीश पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.